नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. एखादी वस्तू कोणाकडेच नाही आणि ती फक्त माझ्याकडे आहे, तेव्हा ती लोकांना ती दाखवावी हा स्त्रियांचा सहज स्वभाव असतो. असे काहीतरी आपल्याकडे असले म्हणजे ते आपले वैशिष्ट्य ठरते. भगवती सीतासुद्धा या ठिकाणी नारी चरित्र करते. भगवंतांना लवकर निघण्याचा आग्रह करते. भगवंतांनी पुन्हा लक्ष्मणाकडे पाहिलं. लक्ष्मणाने पुन्हा सांगितले, दादा हा राक्षस आहे, तुम्ही अजिबात जाऊ नका. भगवती जानकीने दोघांकडे पाहिले आणि म्हणाली, राक्षस राक्षस राक्षस, तुम्हा दोघांच्या डोक्यात नुसते राक्षस भरलेले आहे. कशाहीकडे पाहिलं की राक्षस. तुम्हाला रात्री झोप तरी लागते का हो? इतके चांगलं हरिण दिसतंय. आता भगवंतांकडे प्रश्न पडला, ऐकावे कोणाचे? पत्नीचे ऐकावे की भावाचे ऐकावे? सामान्य माणूस भावापेक्षा पत्नी सांगेल तेच ऐकतो. प्रभूंचा विचार लक्ष्मणाच्या विचारापेक्षा परिपूर्ण आहे. भगवंत सरळ म्हणाले, ठीक आहे लक्ष्मणा, तो धनुष्यबाण आण. लक्ष्मण आत गेले, त्यांनी धनुष्यबाण आणले. लक्ष्मणाचे म्हणणे सत्य होते. श्री लक्ष्मणांनी मृगाला ओळखले होते की हा मायावी आहे. एक साधी गोष्ट लक्षात घ्या, जी गोष्ट लक्ष्मणाला कळते ती रामचंद्रांना कळली नसेल का? पण प्रभूंचा विचार लक्ष्मणाच्या विचारांच्या पुढचा आहे. भगवंतांनी हे सगळं सांगितलं नाही, कारण काही गोष्टी बोलायच्या नसतात. आता प्रभूंचं चिंतन काय आहे ते लक्षात घ्या. भगवंतांनी विचार केला, समजा लक्ष्मण म्हणतोय त्याप्रमाणे हा राक्षस असेल तर पाठलाग करून याला ठार मारीन. राक्षसांना ठार मारणं हे माझं कामच आहे. हा जर राक्षस नसेल आणि खरोखरच सुवर्णमृग असेल तर भगवती जानकीची इच्छा पूर्ण होईल. खरोखरच दोन्ही परिस्थितीत पाठलाग करणंच आवश्यक आहे. प्रश्न भगवती सीतेचा आहे. भगवंतांना विश्वास आहे की आपण हरणाचा पाठलाग करीत असताना लक्ष्मण सीतेचे रक्षण करेल आणि 14,000ची सेना खरदूषणांसारख्या बलाढ्य राक्षसांशी झुंज घेत असताना भगवती जानकी लक्ष्मणाकडे सुरक्षित होती. त्यामुळे एखाद्या हरणाचा पाठलाग करून त्याला मारणं किंवा जिवंत आणणं यात काय अवघड आहे? यात चिंतेचं काहीच कारण दिसत नव्हतं. राजकीय डावपेचांच्या दृष्टीने यात आणखी एक गोष्ट महत्त्वाची होती. आपण पाहिले की रावणाने विचार केला होता की या राजकुमारांची किती अक्कल आहे ते पाहू देत. तो या मायामृगाला ओळखतो का पाहू. याने जर ओळखले तर आपण गुपचूप माघारी जायचं. शत्रूला ज्याने आपला अंदाजही लागू दिला नाही त्याला राजकारण कधीच करता येत नाही. म्हणून ज्याला शत्रूचं अनुमान चुकवता येतं त्याला राजकारण जमतं. राजकारणात अशा प्रकारच्या चाली दोन्ही पक्षांकडून चालू असतात. आपण एखादी चाल चालत असताना समोरचा काय विचार करू शकेल याला काही पर्याय असतात का? शत्रूने जे पर्यायी अंदाज केलेले आहेत त्या सगळ्या अनुमानांच्या पलीकडे जाऊन वेगळं जो करतो त्याला युद्ध जिंकता येतं.
छत्रपती शिवाजी महाराज नेहमी जिंकत गेले. याचं कारण हेच आहे, कधीच त्यांनी एक पॉलिसी कायम वापरली नाही. छत्रपतींच्या राजनीतीतलं एक वैशिष्ट्यपूर्ण सूत्र आहे. त्यामुळे एखाद्या विशिष्ट प्रसंगी छत्रपती काय करतील याचं अनुमान कुणालाच बांधता येत नव्हतं. मुठभर लोकांच्या साह्यानं त्यांनी राजनीती केली आणि सगळीकडे पसरलेल्या उन्मत्त मुघलांना चांगला शह दिला. हे करताना शिवछत्रपतींनी काय काय अभ्यास केला असेल, किती चिंतन केलं असेल, हा एक स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे. मला तर नेहमी असं वाटतं की भगवान श्रीराम आणि भगवान श्रीकृष्ण यांना सगळ्या इतिहासात एकच खरा चेला मिळाला असेल, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांनी या देशाला विजयाचं तत्त्वज्ञान दिलं, विजिगीषा दिली. विजय हे सुद्धा एक जीवनमूल्य आहे. जिंकण्याची इच्छा नसेल तर मनुष्य केवळ मरत राहील. रजपुतांनी तेच केलं. जिंकू किंवा मरू नव्हे, आम्ही मरणार नाही, जिंकणारच अशी भूमिका हवी. प्रसंगी पळून जावं लागलं तरी प्रत्येक गोष्ट अंतिम विजयाकडे लक्ष ठेवून करणार. रामचंद्रांची राजनीती. प्रभूंना रावणाचा अंदाज चुकवायचा होता. राजकारणात यशस्वी होण्यासाठी शत्रूचे अंदाज चुकवावे लागतात. रावणाचे सरळ चिंतन असं होतं की राजकुमाराने मृगाला ओळखलं की लंकेत जायचं. त्या मायावी मृगाला ओळखलं नाही, त्याच्या भावाने आणि मायावी मृगाच्या खोट्या आवाजालाही ओळखलं नाही, तर हे दोघे राजकुमार बावळट आहेत असं समजून त्याची बायको पळवायची. भगवंताला रावणाचा अंदाज चुकवायचा होता, म्हणून भगवान जाणीवपूर्वक अज्ञान पांघरतात आणि लक्ष्मणाने सावध केले असताना देखील हरणाच्या मागे धावतात. प्रभूंना अशी बतावणी करायची होती की मला काहीच कळत नाही. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला ठार केले तेव्हा अशीच बतावणी केली होती की आपण फार घाबरलो आहोत. त्यांच्या वकिलाने जाऊन पुन्हा पुन्हा तेच सांगितले की महाराज खूप घाबरलेत. महाराज मुळीच घाबरले नव्हते. ना खानाचे पोट फाडायचे होते. अशी बतावणी करणे यालाच राजकारण म्हणायचं. भगवान श्रीराम केवळ एक साळसूद राजकुमार नाही, नुसता गोरा गोमटा राजकुमार नाही. संपूर्ण राजनीती कोळून प्यायलेला तो वसिष्ठ आणि विश्वामित्र यांचा अत्यंत श्रेष्ठ शिष्य आहे. ज्याला रणांगण गाजवायचे असते त्याला या सगळ्या गोष्टी मस्तकात ठेवाव्या लागतात. हे रामचंद्रांना ठाऊक होते. या घटनेसंबंधी शुकाचार्यांचा दृष्टिकोन देखील लक्षात घेण्यासारखा आहे. शुकाचार्य म्हणतात, अयोध्येच्या साम्राज्यावर तुळशीपत्र ठेवून प्रभुवनात गेले. जो इतकी संपत्ती सहज सोडू शकतो त्याला सुवर्णमृगाचा लोभ असणं शक्यच नाही. पण भगवान रामचंद्र एक आदर्श पती आहेत. त्यांनी विचार केला, जानकी ही माझी प्राणवल्लभ आहे. आजपर्यंत तिने माझ्याजवळ कसलाच हट्ट केला नाही. प्रथमच तिने सुवर्णमृगाचा हट्ट केलाय.
माझ्या सीतेला हे हरिण आवडले तेव्हा वाटेल ते करून मी तिला ते आणून देईन. याला प्रेम म्हणतात. आपल्या प्रिय पत्नीच्या हट्टाकरता जो एवढासुद्धा धोका पत्करत नाही असा नवरा काय कामाचा. येथे भगवान शुकाचार्यांचे शब्द आहेत. त्यक्त्वा सुदुस्त्यज सुरेप्सित राजलक्ष्मीं धर्मिष्ठ आर्यवचसा यदगारण्यं मायामृगं दयितयेप्सित मन्वद्धावत वंदे महापुरुष ते चरणारविंदम. जी प्राणापेक्षाही प्रिय असते तिला दयिता म्हणतात. भगवती जानकी प्रभूंना प्राणापेक्षा प्रिय आहे. तिची इच्छा पूर्ण करण्याकरता ते कुठलाही धोका पत्करायला तयार होते. भगवान शंकर पार्वतीला म्हणतात, पार्वती ग, काय विलक्षण दृश्य त्या ठिकाणी साकार झालंय. रात्रंदिवस परमहंस महात्मे ज्याचं ध्यान करतायत, मी सुद्धा ज्याचे नित्य ध्यान करतो, ज्याच्या चरणकमलांचे चिंतन करता करता माझी युगानुयुगे निघून जातात, तो माझा प्रभू, तो माझा स्वामी जाणीवपूर्वक एका मायामृगाचा पाठलाग करताना मला दिसला. प्रभू अचिंत्य, अतर्क्य, अनाकलनीय आहे. त्यांना कळत नव्हते असं मुळीच नाही. भगवंतांच्या प्रत्येक कृतीमागे अनेक हेतू आहे. मारीच पाठलाग करीत असलेल्या श्रीरामांना पाहून अत्यंत वेगाने पळ काढतो. प्रभू शेवटपर्यंत पाठलाग करीत राहिले, कारण प्रभूंना शक्यतो त्याला जिवंत पकडायचे होते. हरिणही फार आडवे तिडवे धावत होते. खूप दूरवर गेल्यावर भगवंतांनी त्या हरणाची शिकार करण्याचा विचार केला. त्यानुसार प्रभूंनी बाण सोडला. तेवढ्यात मारीच हे लक्ष्मणा, हे सीते प्रभूंच्या आवाजात ओरडतो. भगवंतांचा बाण तोपर्यंत त्याला लागला. हा आवाज पाहून भगवानही चक्रावले. मृगाच्या जवळ जाऊन चर्म बाजूला करताच भगवंतांना मारीचचा चेहरा दिसला. त्यांनी त्याला ओळखले. 16व्या वर्षी सिद्धाश्रमामध्ये यज्ञाचे रक्षण करत असताना भगवंतावर पहिले आक्रमण मारीचाने केले होते. त्यावेळी भगवंतांनी त्याला जखमी केले होते. त्या प्रसंगांनंतर आज प्रभूंना तो दिसला. प्रभूंच्या लक्षात आले की दुष्टांनी काहीतरी योजनापूर्वक काम करायचे असं ठरवलेलं दिसतंय. पण प्रभूंना भीती वाटली नाही. याचं सरळ कारण म्हणजे लक्ष्मण सीतेजवळ होता. पण यानंतरचा प्रसंग मोठा विचित्र आहे. मारीचाने काढलेला आवाज ऐकून भगवती जानकी लक्ष्मणाकडे पाहते. ती लक्ष्मणाला म्हणते, भाऊजी तुम्ही हा आवाज ऐकला? दादा संकटात आहेत. लक्ष्मण हसले, पण लक्ष्मणाच्या या हसण्याचा फार विपरीत अर्थ जानकीने घेतला. ती पुन्हा म्हणते, अहो तुम्ही जा, दादांनी तुम्हाला हाक मारली आहे. लक्ष्मण म्हणतात, वहिनी, दादा संकटात सापडेल आणि रक्षणाकरता मला हाक मारेल हे कालत्रयी शक्य नाही. महर्षी अगस्त्यांनी आपल्याला सांगितलं होतं, या वनात ऐकू येणाऱ्या आवाजांवर विश्वास ठेवायचा नाही. हे सगळं नाटक आहे. नाही हो, दादा संकटात आहे, तुम्ही जा. शेवटी लक्ष्मणाला सांगावं लागलं, तुम्हाला एकटीला सोडून मला जाता येणार नाही.
दादांनी मला तुमचं संरक्षण करण्याची आज्ञा दिली आहे. या ठिकाणी भगवती जानकी लक्ष्मणाला जे काही ऐकवलंय ते सांगण्याची हिंमत गोस्वामी तुलसीदासांची देखील नाही आहे. हे सारं प्रकरण मुळात वाचून अभ्यास करण्यासारखे आहे. हे वाचल्यावर लक्षात येतं की डोकं फिरल्यावर स्त्री काय बोलू शकते. सीतेने थयथयाट तर केलाच, पण लक्ष्मणावर वाटेल तसे आक्षेप घेतले. गोस्वामी तुलसीदासांनी मरमबचन असा शब्द वापरून स्वतःची सुटका करून घेतली. मरमबचन सीता जब बोला असे ते म्हणतात, पण कटुवचन सामान्य नाही, ते फार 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 कटू आहे. खरोखर जानकीने लक्ष्मणाला इतके बोलायला हवे होते का हो? पण ज्याप्रमाणे भगवान नरलीला करतात त्याप्रमाणे जानकी नारीलीला करते, बिथरल्याचं नाटक करते. आश्चर्याची ही गोष्ट की सगळ्या प्रकारचे आक्षेप जानकीने लक्ष्मणावर घेतले तरी हा शिस्तबद्ध सैनिक तसाच उभा आहे. सगळं शांतपणे ऐकून घेतोय. तापवलेले शिसे कानात ओतावे असे ते शब्द आहेत. लक्ष्मणाच्या संपूर्ण चारित्र्याचा केवळ अपमान नाही तर अक्षरशः धिंडवडे आहेत. पण हा खरा योद्धा प्रहार सोसत तसाच उभा राहिलाय. दादांनी दिलेली आज्ञा मी मोडणार नाही असं ते म्हणतात. त्या म्हणते, मी तुम्हाला आज्ञा देते, तुम्ही जा. लक्ष्मण म्हणतात, मला तुमची पण आज्ञा जीवनात प्रमाण आहे, कारण तुम्ही मला मातेच्या ठिकाणी आहात. पण दादांच्या आज्ञेविरुद्ध तुमची आज्ञा असल्याने ती मी ऐकणार नाही. मला माझ्या दादाची आज्ञा जास्त प्रमाण आहे. या लक्ष्मणाने बापाची आज्ञा मानली नाही, आईचे ऐकले नाही, तो भगवती जानकीचे काय ऐकेल? लक्ष्मण सच्चा सैनिक आहे, पण सीतेची नारी लीला काही अंशी प्रभावीच आहे. लक्ष्मणासारख्या निष्ठावान सैनिकाला देखील त्या ठिकाणाहून निघावे लागले. लक्ष्मणाला घालून पाडून बोलले तरीसुद्धा जात नाही. मग सीतेने काय करावे? ती लक्ष्मणाला म्हणाली, लक्ष्मणा, आता तू जर गेला नाहीस तर मी स्वतःला जाळून घेईन. म्हणून तिने लाकडे गोळा करायला सुरुवात केली. हे सारं पाहून लक्ष्मणाच्या नेत्रांतून आसवाच्या धारा वाहू लागल्या. हो, मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.